हॅलो हाय गाईज, सगळ्यांना गुड मॉर्निंग. चला तर आज आपण नवीन ब्लॉगमध्ये हे बघणार आहोत की आज सकाळची चहा नाश्ता सगळं झाला आहे आणि आता जेवणासाठी मी वरण आणि भात ही बनवणार आहे. तर मी तुम्हाला आज ते पण दाखवणार आहे आज माझ्या व्हिडिओमध्ये. आज संडे असल्यामुळे आज सगळे घरीच आहेत आणि त्यामुळे मी आता छानसा व्हिडिओ बनवणार आहे आणि वरण भातही बनवणार आहे. मी तुम्हाला ते दाखवते. हे बघा, आता मी इथं डाळ शिजत टाकलेली आहे कुकरमध्ये. आता ही डाळ शिजली की आपण वरणाला फोडणी घेऊ आणि नंतर मग भात करू, मग परत थोड्याशा पोळ्या करणार आहोत. चला तर मग आता आपण डाळीला फोडणी देणार आहे. इथं मी तेल टाकले. आता हे गरम झालं की याच्यातच मी आता लसण टाकणार आहे. हे बघा, आता हे पूर्ण लसण तडका देऊन घ्यायचा याला. हे बघा, आता हे लसण तडका दिल्यावर त्यात मी कढीपत्ता टाकणार आणि याच्यामध्ये जिरे आणि कोथिंबीर पण टाकणार आहे. हे असं फ्राय झाल्यानंतर त्याच्यात हळद टाकायची. पूर्ण तडका दिल्यानंतर हे डाळीची ही डाळ टाकणार आहे मी आता शिजलेली. याच्यात थोडंसं पाणी घालते. इथं बघू शकता किती छान दिसत आहे वरण. तर याच्यात थोडंसं मीठ पण टाकणार आहे मी. मी आज हे फिक्कं वरण केलं आहे. याच्यासोबत मी आता थोडासा हिरव्या मिरचीचा ठेचा पण केला. याच्यात मी आणखीन थोडंसं पाणी टाकते. खूप घट्ट झालं हे वरण आता. हे बघा किती छान झालं हे वरण. आता एवढं पाणी बस होईल याच्यात. आता एक उकळी काढून घ्यायची. त्यात परत थोडीशी कोथिंबीर टाकते.
यात थोडंसं मीठ कमी वाटते, आता मी परत थोडंसं मीठ टाकणार आहे. आता मी याच्या बाजूला साईडलाच आता या कुकरमध्ये भात लावणार आहे. चला तर आता मी पीठ पण मळून ठेवलं आहे आणि मी आता कुडाई तळणार आहे तीन चार वरणासोबत, वरण आणि भात त्याच्यासोबत खायला. हे बघा, तुम्ही बघू शकता इथं कुडाई किती छान फुललेली आहे, एकदम व्हाईट व्हाईट दिसत आहे. तीन चार कुडाया तळून झाल्या की लगेच मी आता पोळ्या करणार आहे. झाला मग माझा पूर्ण स्वयंपाक झाला आज संडेचा. पावसाळ्यामध्ये थोडंसं ऑइली चांगलं लागतं खायला, कुडाई भजी. हे बघा आता इथं डाळीला पण उकळी आली आहे, एकदम छानपैकी असं घट्ट वरण झालंय आपलं, एकदम टेस्टी. हे तुम्ही इथं बघू शकता. आता मी लगेच इथे भात पण लावणार आहे. हे इकडं बाजूला ठेवते आणि हे बघा आता तुम्ही याच्यात कुकरमध्ये भात लावणार आहे. लगेच याच्यात थोडंसं मीठ टाकते, भातामध्ये पण थोडंसं तेल पण टाकते. भात जेणेकरून आपलं एकदम सुटसुटीत होणार. आता हे पाणीला एकदम गरम झालं, उकळी आली की लगेच हे पहा इथं मी कोलम तांदूळ घेतले, हे स्वच्छ तीन पाण्याने धुवून घेतले आणि आता हे पण मी याच्यात टाकून लगेच तीन शिट्ट्या काढून घेणार आहे. आता हे भात पण झाला आहे, आता ठेचा पण झाला आणि वरण पण झालं आहे. आता मी दोन तीनच पोळ्या करणार, जास्त नाही पण चार पाच तरी, दोन तीन नाही. आज जरा उशीर झाला उठायला, आज संडे असल्यामुळं. हे बघा असा मी हिरवा ठेचा बनवून घेतला, हिरव्या मिरचीचा, लसण आणि कोथिंबीर टाकून खूप छान लागतो हा. कढीपत्ता पण आहे याच्यात वरणासोबत. आता याच्यात मी तीन शिट्ट्या काढते आणि पोळ्याची तयारी करते.
हे बघा, आता मस्त कुरडया पण तळून झालेल्या आहे. आता मी नाही का लगेच पोळ्या करणार आहे आता. हे बघा, आता माझं पोळी, वरण भात, कुरडाई, चटणी, कोथिंबीरची आणि इथं गावरान तूप घेतलेलं आहे. मी ताट एकदम मस्त रेडी केलं आहे आणि आता मला जेवायचं आहे. तर मी याच्यामध्ये थोडंसं गावरान तूप टाकणार आहे आता ह्या डाळीमध्ये, मग खूप छान लागतं ते. असं मी आज संडेचं जेवण बनवलं आहे आणि आता बाकी सर्वांना पण जेवण देणार आहे. आता तुम्ही पण या जेवायला. चला तर मग आता व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.